नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत मलवडीला. मलवडीला आहे खंडोबाचे मंदिर. 500 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. आणि तर चला जाऊया आपण खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी.
या मंदिराचे प्रवेशद्वार पूर्ण दगडी असून भव्य आणि प्रशस्त आहे. मलवडी हे सातारा जिल्ह्यात माण तालुक्यामध्ये माणगंगा नदी तीरावर हे खंडोबा भक्तांसाठी प्रसिद्ध असलेले स्थान आहे. असे मानले जाते की देव खंडोबा भक्तांच्या रक्षणासाठी स्वतः मलवडीमध्ये प्रकट झाले होते. त्यांच्या अनेक लीलांची आख्यायिका गावात ऐकायला मिळते. ही यात्रा भरते. लाखो भाविक भक्तगण आपल्या नवसाच्या पूर्ततेसाठी येथे येतात. घोड्यांची मिरवणूक, हलगी ताशांचे वादन व भक्तांसाठी उत्साहवर्धक वातावरण, त्यामुळे मंदिर अगदी जिवंत भासते. मलवडी मंदिर परिसरात एक प्राचीन शिलालेख आढळतो, जो इसवी सन 1280 ते 1350च्या दरम्यानचा मानला जातो. या शिलालेखात त्या काळच्या यादव राजवटीत मंदिराला जमीन देणगी दिलेल्याचा उल्लेख आहे. यात मल्हारी नावाने खंडोबाचा उल्लेख आढळतो. यात मल्ल म्हणजे राक्षस, हरी म्हणजे शत्रू, म्हणजे मल्हारीचा शत्रू म्हणून शंकराच्या रूपाला ओळखले जाते. या मंदिराच्या सभा मंडपाचे काम पूर्ण सागवानी लाकडामध्ये केलेले आहे. अतिशय सुरेख पद्धतीने केलेले काम आहे आणि या मंदिराच्या सभा मंडपात आल्यानंतर अगदी प्रसन्न वाटते. श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी यांच्यातर्फे ही खंडोबाची नवीन आरती आहे. या दोन्ही मूर्त्या अतिशय दिसायला सुंदर आहेत.
बाहेरील देव खंडोबा आणि माता म्हाळसा देवी यांच्या मूर्त्या मेणाच्या आहेत. गाभाऱ्यामधील मूर्त्या दगडी असून अतिशय सुंदर आणि देखण्या आहेत. देव खंडोबा यांचे दर्शन घेतल्यानंतर मनाला अतिशय प्रसन्न वाटत होते. ही मूळ खंडोबा देवाची मूर्ती आहे. या मंदिराचे काम पूर्ण दगडी आहे. हेच ते तरटीचे झाड आहे जिथे श्री खंडोबांचे मूळ स्थान आहे.
नंतर आम्ही पुजाऱ्यांना भेटून त्यांनी आम्हाला देव खंडोबा मंदिराविषयी इतिहास सांगितला.
तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव जयंत भिंताडे गुरव. मी राहणार मलवडी इथलाच. खंडोबा देवाचे मुख्य पुजारी. वंश परंपरेने जे काय पूजा चालते ते आम्ही म्हणजे ह्या मंदिराचे पुजारी.
हा, येणार ना.
श्री क्षेत्र मलवडी, खंडोबाचे मलवडी या ठिकाणी आहोत.
त्यांचं काम
मला थोडक्यामध्ये इथं देव कसे आले किंवा देवाचा इतिहास पूर्णपणे तुम्हाला
या खंडोबा मंदिराचे पुजारी त्यांनी आम्हाला
येते की पण.
सांगणार आहे आता, बरोबर. तर मल्लो नावाचे धनगर होते इथं मलवडी. तर त्यांचा इथं मेंढवाडा होता, म्हणजे पलीकडे मूळ ठाणा. तर ते इथून नळदुर्गाला देवाच्या भक्तीसाठी जायचे रोज. हातामध्ये तरटीचं पान आणि तोंडामध्ये पाणी असे घेऊन रोज जायचे नळदुर्गाला. असे भक्ती करता करता म्हणजे देव त्यांना प्रसन्न झाले आणि ते वयोवृद्ध झाल्यामुळे ते जाऊ शकले नाही. मग देव कसा भक्ताचा भुकेलेला असतो, आपला भक्त काय येत नाही म्हणून देवाने मग विचारलं की बाबा येत नाही तुमचा. मग त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे. मग देवाने विचारलं त्यांना की तुमची इच्छा काय, तर ते म्हणले की तुम्ही इथं या. देव तथास्तु बोलले. तथास्तु बोलल्यानंतर मग देव इथं आले. आल्यानंतर ते म्हणले इथं आल्यानंतर मला म्हणजे चाणक्य किंवा मला प्रचिती कशी येणार की तुम्ही आलाय इथं खरोखरच. मग ते म्हणले ते घुसळखांब असतो पहिले जे आपण ताक आणि ते बनवायला ते घुसळखांब बनवायचे, तर ते घुसळखांबाला म्हणजे पालवी फुटल. मग ते घुसळखांबाचा केला तो वृक्ष. मग ते घुसळखांबाला पालवी फुटले ते तरटीचं झाड, म्हणून त्याला तरटीचा राजा म्हणतात. त्या तरटीचे झाड आज पण जवळजवळ आमच्या जाते तिसरी चौथी पिढी की ते झाड तसंच आहे आणि सजीव रूपात, म्हणजे उन्हाळा असो किंवा काय असो ते तसंच हिरवं तेवढंच. आणि जसं म्हणजे वर्षानुवर्ष बघितलं तर ते तसंच आहे. आणि हा देवाचा हे म्हणजे मंदिर आहे, ते इथं गाडगे राजे होते. त्या राजांनी ह्या म्हणजे मंदिर बांधावलं किंवा बांधलं तर ते ह्या देवाची भक्ती करायचे. भक्ती म्हणजे रोज यायचे इथं आवश्यक बसून करायचे किंवा पूजा हे सगळे चालायचे. तर ते देवाचे म्हणजे एकदम मनोभावे सेवा करत होते, तेव्हा ते रविवारी शस्त्र उचलत नव्हते. गाडगे राजा होते ते. मग ह्याचाच शत्रूंनी हे घेतला फायदा आणि ह्या मलवडीवर रविवारी आक्रमण झालं. ज्यावेळेस आक्रमण झालं त्यावेळेस राजा इथं पूजा करत बसलेला होता. राजाचा मुलगा लढायला गेला. लढायला गेल्यानंतर मुलगा मारला गेला. मारला गेल्यानंतर मग राजाला क्रोध आला की मी एवढं देवाचं करतोय, एवढं हे करतोय, मग म्हणजे माझा मुलगा नाही का मारला कसं काय गेला, एवढं देवाचं करतोय. मग त्या क्रोधामध्ये ज्या बाहेरच्या मूर्ती आहेत त्या पूर्ण मेणाच्या त्या त्या हे केलं त्यांनी काय इथं होत्या त्या मूर्ती. त्या मूर्ती इथं नव्हत्या, ज्या आता बाहेर आहेत त्या पूर्ण मेनाच्या मूर्ती, पंचधातू आणि मेन. मग त्या मूर्ती इथं होत्या. मग ते राजानं क्रोधामध्ये त्या मूर्ती उचलल्या आणि इथं 18 बिघा म्हणून आहे. तिथे बोराटे म्हणजे माळी समाजाचे लोक राहतात, त्यात खंडोबाची विहीर बोलतात. मग त्या विहिरीत त्या मूर्तीत टाकून त्या गावाच्या इशीला बोराटीचा चेप लावला, चपली झाड घालून राजा निघून गेला इथून त्या क्रोधामध्ये. मग आता गावातले लोक उठल्यानंतर तिथं मूर्ती कुठे आहे? सकाळी आल्यानंतर इथं मूर्तीच नाही. मग ह्या कारंजा गावावरून पाषाणाच्या मूर्ती बनवून आणल्या आणि मग त्याची प्राणप्रतिष्ठापना इथं केली. मग हे प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर ज्यावेळेस आरती चालू व्हायची, असं म्हणजे पूर्वीचे सांगत होते की मग त्या विहिरीमध्ये ढोल आणि घंटेचा आवाज यायचा आणि मग ते आजूबाजूच्या लोकांना म्हटलं नाही काय आवाज कशाचा येतोय किंवा काय आहे. मग त्यांनी जाऊन पाहिलं तर त्याच्यात मूर्ती होत्या. मग त्यांनी गावात इथे येऊन सांगितलं. मग आता हे सिंहासन तर दिलं होतं आपण, हे सिंहासन दिल्यामुळे मग आता त्या मूर्ती आणल्यानंतर कुठं बसवायच्या, मग ते बाहेर सिंहासन त्यांना दिलं. म्हणून आत बाहेर दोन खंडोबा झाले आणि मूळ ठाण तिकडं आहे असं आहे.
कारण ही मूर्ती स्थापना केलेली मूर्ती पुन्हा कशी काढतो?
मग त्याच्यामुळे मग ह्या दोन्ही झाले. आणि ज्या वेळेस म्हणजे इसवी सन म्हणजे शिवाजी महाराजांच्या अगोदरचं प्राचीन मंदिर आहे, ज्यावेळेस अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस असं शिखर शिंगणापूर म्हणजे पंढरपूरवरून शिखर शिंगणापूरला आला. शिखर शिंगणापूरला असाच तो वायुमार्गे इथं प्रतापगडला गेला. मग त्यावेळेस हे मंदिर वाचावं याच्यासाठी इथल्या राजानं तो सजा आहे बाहेर जो दगडी बांधलेला आहे, हा तर तोच सजा बांधला, त्याच्यामुळे हे देवस्थान त्यावेळेस वाचलं.
एवढी एवढी सजा तसं आहे तेवढे देवस्थानला धक्का लागला नाही कुठंच.
मग अजून
प्रत्येक खंडोबाच्या देवस्थानच्या ठिकाणी धक्का नाही लागला. तुळजापूरचं देवस्थान सुद्धा उद्ध्वस्त झालं.
तर काय म्हणजे शिक्षा त्यांना भोगवला थोडक्यात.
हा, बरोबर. म्हणजे गाडगेंनी जी पहिली मूर्ती होती ती विहिरीत सोडली.
शिक्षा. हा म्हणजे पहिले जे मूळ ठाण आहे ते पलीकडे आहे.
हा
अजून बघा हे मूळ ठाण आहे ना जिथं खंडोबा प्रगट झाले ते मूळ ठाण तिथं आहे.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर त्यांनी पंचधातून मेनापासून बनवलेली मूर्ती ती बाहेरची, त्या मूर्ती इथं होत्या.
बरोबर. हा हा बर. हा हा
मग त्या मूर्ती विहिरीत टाकल्यानंतर या मूर्ती इथं आणून बसवल्या.
हम्म हम्म.
आणि मग ह्याची ज्यावेळेस आरती चालू व्हायची त्यावेळेस मग ते तुम्हाला सांगितलं असं नाही का त्याचा आवाज यायचे आणि मग त्या मूर्ती इथं आणून बाहेर प्राणप्रतिष्ठापना केली त्याची.
हो, तिथं प्रतिष्ठा. हा
मूळ ठाण पलीकडे आहे, जे तुम्ही आता आतमध्ये गेला ना विठ्ठल रुक्मिणीपासून आतमध्ये तर असं खाली वाकून गेला की ते मूळ ठाण.
हा हा हा. आणि म्हणजे तुमची सेवा कशी असते म्हणजे काय वगैरे?
आमची म्हणजे आता आम्ही वंश परंपरेने गुरु घेतले.
हा
वंश परंपरेने म्हणजे अगदी राजाच्या काळापासून आमच्याकडे जे पूजेचा मान असतो.
हा
सकाळी म्हणजे लवकर उठून नाही का देवाला स्नान असतं, अभ्यंग स्नान.
हम्म हम्म
स्नान झाल्यानंतर मग पोशाख वगैरे करून सकाळी बरोबर ठीक 7 वाजता सकाळची आरती असते आणि संध्याकाळची आरती जी शेजारची असते ती संध्याकाळी 9 वाजता.
हम्म हम्म हम्म
असं दोन आरती असतात.
यात्रेच्या वेळेस
यात्रा पूर्णपणे 20 दिवसाची असते.
हा.
म्हणजे हळदीला चालू होते ते पाखाणीला संपते. अशी 20 दिवसाची यात्रा. म्हणजे तुमचे म्हसवड यात्रा असते का नाही?
डिसेंबरमध्ये अमावस्येला असते ती.
हा, मार्गशीर्ष महिन्यात एकादशीला हितले असते.
हा.
त्याच्या 5 दिवस अगोदर नागदेवी असतात. म्हणजे त्या दिवशी इथले देवाचे लग्न. हे चंपाषष्ठी म्हणजेच की नागदेवी त्याच दिवशी असते ते. आणि त्याच्या 5 दिवस अगोदर हळदी असते आणि रथानंतर 5 दिवसांनी तुमचे पाकाणी पाकाणी झाले झाले. मग असं 20 दिवसाचा पूर्ण कार्यक्रम असतो.
कार्यक्रम.
हो, यात्रा.
कारण या यात्रेसाठी सुद्धा भाविक लांबून लांबून येतात.
हो, नाही, हे कुलदैवतच आहे, हे ग्रामदैवत नाही. कुलदैवत असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरून पण लोक इथं येतात आणि ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात येतात. काही कारणास्तव बाहेर असते ते पण येतात. हा, आज आपण इथं देवाचा नित्यदर्शनाचा ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून सगळे रोजचे रोज फोटो, देवाची लाईव्ह आरती रोजच्या रोज टाकतो आपण. ते पूर्ण अगदी पूर्ण महाराष्ट्रातले जे भाविक भक्त आहेत त्यांच्यापर्यंत आपले पोचते रोजच्या रोज.
बरोबर आहे.
हा पण आपण उपक्रम म्हणजे चालू केलेला आहे.
अशा प्रकारे पुजाऱ्यांनी देव खंडोबाविषयी माहिती दिली आणि ते ऐकून फार छान वाटले. तुम्ही पण देव खंडोबाच्या दर्शनाला अवश्य या. देव खंडोबाच्या मंदिराच्या दक्षिणेकडील गेटच्या बाहेर श्री गुरुदेव दत्तांचे मंदिर आहे. अशा प्रकारे आपण तरटीचा राजा खंडोबा मलवडी या मंदिराविषयी आपण माहिती घेतलेली आहे आणि माझा हा ब्लॉग मी इथे संपवत आहे. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही पाहून मला सांगा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.